हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर अशी ही घरच्या घरी राखी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अवघ्या 10 मिनिटात होईल अशी ही राखी आहे. खूप सोपी पद्धत आहे बनवायची. स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी हे दोन धागे घेतले, एम्ब्रॉयडरी धागा आहे हा. 1.60 mmची सुई आहे, कात्री लागेल. सुरुवातीला इथे आपण एक स्लिप not तयार करून घेणार आहोत. आणि चेन तयार करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 8 चेन तयार करायच्या. पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 2 चेन तयार करायच्या. याला आपण खांब म्हणून नाही काउंट करणार. त्यानंतर इथे आपल्याला खांब तयार करायचे आहे. 1 2 3 4 5 6 7. मी हा पूर्ण राऊंड खांब करून घेते आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवते. इथे मी एकूण 26 खांब तयार केलेले आहेत, 26. पहिला जो खांब आहे तिथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे. एक चेन तयार करून लोकर कट करून घ्यायची. हाही धागा कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या रंगाची सुद्धा आपण इथे स्लिप not तयार करून घेणार आहोत. कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. स्लिप not तयार करून घेतली आणि इथे सुद्धा 8 चेन तयार करून घ्यायच्या. 1 2 3 4 5 6 7 8, 8 चेन तयार केल्या आणि हा जो आपण सर्कल बनवलेला आहे त्यात खांब तयार करायचे आहेत आपल्याला. आता हा असा आत टाकून घ्यायचा सर्कल, सर्कलमध्ये असं आत टाकून याला असं जोडून घ्यायचं आहे. इथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं अशा पद्धतीने. त्यानंतर 1 2 चेन तयार करायच्या आणि या आता सर्कलमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहे. 1 2 3 4 5 6. जसं आपण खालच्या राऊंडला या राऊंडला 26 खांब केलेले आहेत तसेच या सर्कलमध्ये सुद्धा 26 खांब करायचे आहेत. जेव्हा हा सर्कल काही खांब तयार होतात तेव्हा हे असं ओढून घ्यायचं मध्यभागी इथे आणि इथूनच खांब तयार करायचे. हे असे मी 26 खांब पूर्ण करून घेते. इथे मी हे 26 खांब तयार करून ह्याच्या सुरुवातीला आपण 2 चेन आणि 1 खांब केला होता, तिथे स्लिप स्टिच करून पहिल्या खांबाच्या ठिकाणी स्लिप स्टिच करून लोकर कट करून घ्यायचे आहे. हे असे आपले 2 गोल तयार होतील. जिथे आपण स्लिप स्टिच केले हा असा लूप आपण आत टाकून घेऊ म्हणजे व्यवस्थित दिसेल. आता आपण याच्यासाठी लागणारी दोरी बनवून घेणार आहोत. बांधण्यासाठी आपण अशी इथे थोडीशी एक अंदाजे सोडून देणार आहोत आणि त्यानंतर छोटी हे अशी एवढी सोडल्यानंतर स्लिप not बांधून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला आता लूप तयार करून घ्यायचे आहेत. मुके खांबच तयार करायचे, थोडंसं वेगळं बनवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर त्यासाठी काय करायचं, हा कोणताही एक धागा असा बोटावर वेढा घालून घ्यायचा आणि दुसरा धागा जो आहे तो सुईवर असा उलट करून घ्यायचा आणि खांब तयार करायचा. हा असा सुईवर, या अगोदर सुद्धा मी हा व्हिडिओ दाखवलेला आहे, पर्ससाठी बेल्ट बनवला होता मी हा.
ही दोरी जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही साधी दोन रंगाने किंवा सिंगलमध्ये बांधून घेतली तरीही चालेल राखीला, पण हे छान दिसतं. असं प्रत्येक वेळेला हा धागा सुईवर टाकायचा आणि मग मुका खांब करून घ्यायचा आहे. तर मी आणखी थोडी बनवून घेते. हे पहा, सुंदर दिसते दोन रंगामध्ये. इथे मी एक अंदाजेच हे असे मुके खांब तयार करून घेतले आणि सुंदर अशी आपली ही दोरी तयार झालेली आहे. त्यानंतर शेवटी एक मुका खांब करून घ्यायचा, दोन्ही एकत्र लूप घेऊन, आणि जसं आपण या बाजूला लोकर सोडून दिलेली आहे थोडीशी, तशी अंदाजे सोडून लोकर कट करून घ्यायची आहे. यात आपण ही जोडून घेणार आहोत दोरी. हा जो सर्कल आहे तिथून लूप असा हा बाहेर काढून घ्यायचा आणि ही जी क्रीम कलरची लोकर आहे तिथून बाहेर काढून घ्यायचा. दोन्ही बाजूला सारखी येईल अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे हा अर्धगोल असलेला मणी आहे मोती, तर तो मी इथे लावून घेणार आहे. हा एम्ब्रॉयडरीवाला ग्लू आहे माझ्याकडे, तो इथे असा थोडासा लावून घ्यायचा आणि यावर मणी चिटकून इथे आपली सुंदर अशी ही राखी तयार झालेली आहे. हा मोती नसेल तुमच्याकडे, पूर्ण मोती असेल तरी लावला तरीही सुंदर दिसेल. हा जास्त धागा इथे दिसू नये म्हणून मी हा लावून घेतलेला आहे. सुंदर अशी आपली राखी तयार आहे. मी आणखी एका रंगाची बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जो रंग आवडेल तो तुम्ही बनवू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.